हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, Veterinary आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अकोल्याचे नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, हे नवीन कॉलेज आलेलं आहे. 2024च्या स्कोरवरती तुम्हाला या ठिकाणी Veterinary admission भेटेल, ते देखील गव्हर्नमेंटवर. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल वाईज सर्व सांगितलं होतं. तर एक साधारणतः 200 पर्यंत कमेंट्स आलेले आहेत. या कमेंट्समध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की Veterinary college चांगलं नाही किंवा BMS करा, नीटची एक्झाम द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगणार आहे की Veterinary का बेस्ट आहे, MBBS नंतर Veterinary course एकदम चांगला काय आहे ते सांगणार आहे. यानंतर काही विद्यार्थ्यांनी हे देखील बोलले होते की BMS चांगला आहे. गाईज, BMS पेक्षा पण Veterinary चांगला आहे, ते सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार आहे, MBBS नंतर जर करायचं असेल तर Veterinary best course राहील तुम्हाला, तो का ते देखील सांगणार आहे. यानंतर या डिग्रीनंतर तुम्हाला Veterinary degree complete झाल्यानंतर Salary किती भेटेल ते देखील सांगणार आहे. तुम्हाला जॉब्स अपॉर्च्युनिटी किती आहेत Veterinary आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर BMS साठी Salary किती आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आणि रिमेनिंग 2 ते 3 दिवस राहिले आहेत रजिस्ट्रेशनसाठी Veterinary. तर अकोल्याच्या कॉलेजच्या कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करायचे आहे ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे, ओके. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, MBBS नंतर बेस्ट कोर्स कोणता आहे मेडिकल साईडमध्ये, तर Veterinary. तो का आहे तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. यानंतर Salary किती आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, जर तुमची Veterinary degree complete झाली तर तुम्हाला Salary किती भेटेल आपण ते पाहणार आहोत. यानंतर या ठिकाणी नो कॉम्पिटिशन, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कॉम्पिटिशन नाहीये जास्त Veterinary, ते का ते देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर लॉट्स ऑफ जॉब चॉईसेस आहेत Veterinary जे विद्यार्थी करतील त्या विद्यार्थ्यांना चॉईसेस काय आहे नंतर ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आणि यानंतर अकोल्याचं जे कॉलेज आहे यामध्ये तुम्हाला फॉर्म का भरायचा आहे याच वर्षी 2024च्या विद्यार्थ्यांनी, ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल ऑल ओव्हर, सर्व तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, why MBBS after veterinary best this time now. म्हणजेच MBBS ची जर तुमची डिग्री नसेल, म्हणजे तुमचा नंबर MBBS ला लागत नसेल तर तुम्ही Veterinary choice करू शकता. रिझन काय आहे ते तुम्हाला मी सांगेल का, आणि ते पण आत्ता सिच्युएशनला, या सिच्युएशनला Veterinary का चांगला आहे ते तुम्हाला सांगेल. ठीक आहे, फर्स्ट फर्स्ट 6 कॉलेजेस आहेत गाईज गव्हर्नमेंटचे. किती? 6 कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये Veterinary. प्रायव्हेटचे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, ठीक आहे. अगोदर 5 कॉलेज होते, त्या 5 कॉलेजमध्ये 384 जागा होत्या. यानंतर 2024ला नवीन 71 जागा ऍड करण्यात आलेल्या आहेत आणि 2025ला नवीन कॉलेज आलेलं आहे अकोल्याचं, जे की ऍड झालेलं आहे. त्या ठिकाणी 80 जागा आहेत. म्हणजेच Veterinary किती जागा आहेत आज सर्व? 535. म्हणजेच जे विद्यार्थी Veterinary जातील त्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त 535 विद्यार्थ्यांचंच कॉम्पिटिशन राहणार आहे. BAMS ला तसं नाही. BAMS ला दरवर्षी लाखो विद्यार्थी पास आउट होत आहेत जॉब्स पाहण्यासाठी, जॉब्स भेटत नाहीत. पण या ठिकाणी Veterinary केल्यावर किती विद्यार्थी आहेत? फक्त आणि फक्त 535 विद्यार्थी आहेत. आलं लक्षात? त्यामुळे Veterinary is best after MBBS. म्हणजे MBBS जर तुम्हाला नाही भेटलं तर Veterinary तुम्ही चॉईस करू शकता, ठीक आहे. आता स्टेप बाय स्टेप पहा. फर्स्ट कॉलेजेस. आता कॉलेजेस कुठे आहेत? नागपूर Veterinary College आहे, पुन्हा बॉम्बे आहे, शिरवळ ऑब्लिक साताऱ्याचं कॉलेज आहे, त्यानंतर परभणीचं कॉलेज आहे, यानंतर उदगीरचं कॉलेज आहे आणि अकोल्याचं कॉलेज आहे. हे टोटल 6 कॉलेजेस झाले आता गव्हर्नमेंट Veterinary, म्हणजेच PVSC आपले ॲनिमल फिशरी. ओके, त्यानंतर पहा सॅलरी. आता मेन सॅलरी सांगतो तुम्हाला. सॅलरी ओके, 50 ते 1 लाखाच्या आत सॅलरी आहे मंथली बरं का. 50 ते 1 लाखाच्या आत मंथली सॅलरी आहे कुणाची? Veterinary. आणि BAMS ची किती आहे? एक साधारणतः 20 ते 30च्या आत, ते तुम्हाला खाली सांगेलच मी, ठीक आहे. नोट, आता नोट बघा, 6 महिन्यानंतर किंवा 6 महिने ते 1.5 वर्षाच्या आत तुमच्या एक्सपिरियन्सवर ही सॅलरी राहील बरं का. एक्सपिरियन्सवर स्टार्टिंगला तुम्हाला 2-4 महिने कमी ह्याच्यावरती करावं लागेल, पण तुमचा एक्सपिरियन्स जसं जसं इन्क्रीज होईल तशी तशी तुमची सॅलरी वाढेल आणि 100% गाईज या ठिकाणी सॅलरी ही वाढते. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पहा अदर स्टेट. आता जे महाराष्ट्रामध्ये Veterinary करतात अदर स्टेटला पण त्यांना अपॉर्च्युनिटी आहे. काय आहे? अदर स्टेटला जर तुम्ही सिलेक्ट केलं तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तुम्हाला जावं लागेल, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती. आणि सॅलरी काय असेल? डिपेंडिंग स्टेट, तुम्ही कोणतं स्टेट निवडता त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. लाईक सॅलरी विचारलं तर तुम्ही विचारू शकता, म्हणजे सॅलरी जर म्हणलं लाईकली तर एक साधारणतः 80,000च्या वरी राहणार अदर स्टेटला बरं का, कारण की अदर स्टेटला खूप जागा शिल्लक आहेत गाईज, आता सांगतो तुम्हाला. त्यामुळे Veterinary जर केली अदर स्टेटला तुम्ही पाहू शकता, इंटरेस्टेड असाल तर त्या ठिकाणी जास्त सॅलरी आहे, कारण की त्या ठिकाणी जास्त जण जात नाहीत. ॲनिमल फिशरी म्हणलं, जनावराचा डॉक्टर म्हणलं तर लांब जातात त्याच्यामुळे, ठीक आहे. त्यानंतर पण पैसा खूप जास्त आहे, ठीक आहे. यानंतर पहा प्रायव्हेट सेक्टर. आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये देखील जॉब्स आहेत महाराष्ट्रामध्ये, सांगतो बरं का तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये. यामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही 2 लाख ते 7 लाख कमवू शकता. किती? प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही 2 लाख ते 7 लाखाच्या आत इन्कम करू शकता मंथली बरं का, not a yearly, monthly income सांगतो. आलं लक्षात? यामध्ये काय आहे महाराष्ट्र स्टेटमध्ये, ते पण तुमचं एक्सपिरियन्सवर काही, तुम्ही कोणतंही एज्युकेशन करा तुमचं एक्सपिरियन्स मेन आहे.
हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला मी नंतर डिटेल्स वाईज सांगेल. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, गव्हर्नमेंट जॉब्स. गव्हर्नमेंट जॉब्समध्ये काय आहे? क्लास 1 अधिकाऱ्यासारखी जॉब आहे गाईज, क्लास 1 अधिकाऱ्यासारखी, कारण की यामध्ये MPSC UPSC चा सिलेबस आहे, MPSC UPSC चा सिलेबस आहे आणि MPSC UPSC ची एक्झाम तुम्ही देऊ शकता. आलं लक्षात? यानंतर एनी your exam म्हणजे तुम्ही एक्झाम ट्राय करू शकता, तुम्ही शिकत शिकत पण ट्राय करू शकता शेवटच्या वर्षाला किंवा झाल्यानंतर देखील तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे गव्हर्नमेंट जॉबची अपॉर्च्युनिटी आहे. 535च विद्यार्थी आहेत, वारंवार तेच सांगतोय तुम्हाला. ठीक आहे. यानंतर नोट, पुढची नोट पहा, All success create a value your side. म्हणजे जी काय तुमची सक्सेस असेल, तुम्ही कोणती का डिग्री करणार, तुम्ही ज्यावेळेस तुमचं 100% त्या डिग्रीमध्ये देताल, म्हणजे तुमचं सर्व त्या ह्याच्यामध्ये देताल शिक्षणामध्ये, त्याच्यानुसार तुम्हाला आहे ना तुमची व्हॅल्यू क्रिएट होईल. Veterinary एक जास्त जास्त फायदा भेटेल तुम्हाला, आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पुढची note, girls lot of benefits this side. 99% girls no interest this side. Guys, मुलींसाठी या ठिकाणी आहे ना खूप फायदे आहेत, खूप बेनिफिट्स आहेत. जॉब्स असतील सर्व ठिकाणी, गव्हर्नमेंट जॉब्स असतील, रिझर्वेशन असेल, खूप ठिकाणी या ठिकाणी मुलींना फायदा आहे. पण काय, 99% मुली या ठिकाणी इंटरेस्ट घेत नाहीयेत, ते जात नाहीयेत, त्यांना माहीतच नाही Veterinary काय काय आहे, काय काय तुम्हाला करायचं आहे. आलं लक्षात? पहिलं तुम्ही 5 वर्षात पाहतात, पण 5 वर्षानंतरची सक्सेस तुम्ही पाहू शकत नाहीयेत. आता मी तुम्हाला काय सांगणार आहे यानंतर, jobs options after complete your veterinary degree this time आणि फ्युचर. म्हणजे तुमची Veterinary जी डिग्री आता कंप्लीट झाली, तुम्ही Veterinary गेलात, तुमची डिग्री कंप्लीट झाली, तर तुम्हाला कोणत्या कोणत्या जॉब्सला तुम्ही अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या जॉबला अप्लाय करू शकतात, तुम्हाला कोणत्या कोणत्या जॉबला संधी आहे ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. फर्स्ट पहिलं पहा, large animals like cow, buffalo, elephant ETC, हे एक नंबर. त्यानंतर तुमचं स्पेशलायझेशन बरं का डॉक्टरचं. यानंतर दुसरं आहे स्मॉल ॲनिमल्स, यामध्ये काय आहे, cat, dog ETC, small animals. ठीक आहे. कुत्र्याची किंमत देखील 10-10, 12-12 हजार आहे आणि त्याला जर तुम्ही ट्रीट करायला तर दर तुमच्या चक्करला 500 ते 1000 रुपये तुमचे कुठं जाणार नाहीयेत एका चक्रेमध्ये. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, if no animal. आता तुम्हाला ॲनिमलमध्ये जर इंटरेस्ट नसेल तर तुम्ही मिल्क प्लांटमध्ये जाऊ शकतात, मिल्क प्लांटमध्ये जाऊ शकतात, नाहीतर मग फील्ड कंपनी आहे त्याच्यामध्ये जाऊ शकतात. त्यानंतर पोल्ट्री फार्म आहे यामध्ये देखील जाऊ शकतात. यानंतर फार्मा कंपनी आहे यामध्ये देखील जाऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षात? एवढे अपॉर्च्युनिटी आहेत. आणि पुढची नोट पहा, यामध्ये काय आहे, लॉट्स ऑफ जॉब अपॉर्च्युनिटी. यामध्ये Veterinary तुम्हाला आहे ना इतक्या जॉबची संधी आहे, तुम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊ शकतात. आणि कॉम्पिटिशन काय आहे, 535 विद्यार्थ्यांचंच कॉम्पिटिशन आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पहा पुढचं, Nothing else. So आता गाईज, यापैकी तुम्हाला कुठलंही नको आहे, गव्हर्नमेंट जॉब पण नको आहे, यापैकी कुठलंही तुम्हाला नको आहे, तर सगळ्यात सिंपल काय आहे? Complete your PG, complete your PG, then permanent assistant professor job on private colleges. म्हणजे जर तुम्ही यापैकी कुठलंही नाही केलं, जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल याच्यामध्ये, तर तुम्ही तुमची PG complete झाल्यानंतर, म्हणजे एक साधारणतः 7 वर्षानंतर, 7व्या वर्षानंतर, 5 वर्ष आपले वेटरनरीचे, 6वा 7वा PG मध्ये आपला, मग त्यानंतर 8व्या वर्षी तुम्ही असिस्टंट प्रोफेसर म्हणून प्रायव्हेटमध्ये लागू शकता. आलं लक्षात? आता हे सिंपल वाटलं, पण सॅलरी आहे का गाईज? यामध्ये सॅलरी किती आहे? 60 ते 70 ते 80 थाउजंड पर्यंत तुम्हाला सॅलरी भेटेल. म्हणजे 60, 70, 80 हजार पेमेंट पण तुम्हाला भेटेल, ते देखील मंथली, मंथली. ठीक आहे, डिपेंडिंग your skills, तुमच्या स्किलवरती राहील. तर एक साधारणतः तुम्ही असं जरी लागलात ते 30, 40, 50 हजार कुठं नाहीये तुमचे, आणि लेक्चर बेसिसवरती तुम्हाला काही प्रॉब्लेम देखील येणार नाहीये. आलं लक्षात? ही देखील ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, Akola Veterinary College, why try other process. Guys, मी आता सांगत आहे तुम्हाला की अकोल्याची प्रोसेस तुम्हाला का करायची आहे, नंतर का नाही करायची. कारण की कमेंटमध्ये मी पाहिलं होतं, खूप विद्यार्थी बोलत होते वेटरनरी तेवढं चांगलं नाही आहे, नवीन कॉलेज तेवढं चांगलं नाही. काही कॉलेजचे मतलब नाही आहे, तुमची डिग्री ज्या ठिकाणी होईल ते इम्पॉर्टंट आहे तुमचं, तुमची एंड कुठं होईल ते इम्पॉर्टंट आहे तुम्हाला. आत्ता सध्याच्या या सिच्युएशनमध्ये स्टार्टिंग कुठं होणार आहे याचा इम्पॉर्टंट नाही आहे. NRIमधून MBBS घेतलेला विद्यार्थी तो कुणाशी कम्पेअर आहे? MBBS गव्हर्नमेंटच्या विद्यार्थ्याशी कम्पॅरिझनमध्ये येतो. असं नाहीये की गव्हर्नमेंटचा विद्यार्थी गव्हर्नमेंटला जॉबला लागेल, नाही नाही नाही, तो विद्यार्थी NRIचा विद्यार्थी देखील गव्हर्नमेंट जॉबला लागू शकतो MBBS मध्ये. त्याने पैसे भरून लागलेला आहे तरी तो स्किलनुसार पुढे जाऊ शकतो. त्यामुळे सर्व ओव्हरऑल सेमच आहे गाईज. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, टेक BMS admission. आता ज्या विद्यार्थ्यांनी BMS चं ऍडमिशन घेतलेलं आहे 2024च्या काउन्सिलिंगला, स्कोअर तुमचा आहे ना 400च्या वरी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 2024च्या काउन्सिलिंगला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि त्यांचा स्कोअर 400च्या वरी आहे, त्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा, 100% ट्राय करा. रिझन काय आहे? कारण की BMS ची सॅलरी तुम्हाला महिन्याची 20 ते 30 हजाराच्या आत भेटेल. किती? 20 ते 30 हजार. पुढचं पहा, BMS students face lots of problem. म्हणजे आता BMSच्या विद्यार्थ्यांना आणखीन एक प्रॉब्लेम काय आहे? त्या विद्यार्थ्यांना लाखो विद्यार्थ्यांशी फेस करायचं आहे, म्हणजे कॉम्पिटिशन करायचं आहे. वेटरनरीसाठी किती आहेत विद्यार्थी? फक्त आणि फक्त 535 विद्यार्थी आहेत. आणि BMS साठी लाखो विद्यार्थी बाहेर पडत आहेत पास आउट होऊन, बाहेर पडत आहेत पास आउट होऊन लाखो विद्यार्थी. त्यामुळे वेटरनरी ओनली 535, ते सांगितलं तुम्हाला.
तर चॉईस तुमची आहे गाईज. जे विद्यार्थी 2024च्या काउन्सिलिंगला लागलेले आहेत BAMS साठी किंवा अदर कोर्ससाठी आणि त्यांचा स्कोर 400च्या वरी आहे, अशा विद्यार्थ्यांनी 100% प्रयत्न करा. गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, कसं आहे काय आहे पाहू नका, सीट मिळवायचा प्रयत्न करा. कारण की Veterinary करताल तर तुम्ही फ्युचरमध्ये सेफ राहताल. BAMS पण चांगला आहे असं नाही म्हणत नाही, पण 30-40 20 ते 30 परवडतेत का तुम्हाला? त्या 50 ते 1 लाखाच्या तुम्हाला परवडेल ते तुम्ही पहा. कारण की 50 ते 1 लाखाच्या Veterinary आहे, 20 ते 30 हजाराच्या BAMS आहे. डिपेंडिंग स्किल, पण अचिव्हमेंट सगळ्यात जास्त कोणत्या ठिकाणी भेटणार? ज्या ठिकाणी तुम्हाला कॉम्पिटिशन कमी भेटणार. कॉम्पिटिशन विद्यार्थ्यांचंच आहे. लक्षात. यानंतर पुढचं पहा, आता राऊंड बद्दल डिस्कस करतो गाईज, मोस्ट इम्पॉर्टंट. आता 2 ते 3 दिवस शेवटचे शिल्लक राहिलेले आहेत. जर रजिस्ट्रेशन केले नसतील विद्यार्थ्यांनी तर प्लीज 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 करून घ्या रजिस्ट्रेशन गाईज. अकोल्याचं कॉलेज आहे, चांगलं कॉलेज आहे. ज्या विद्यार्थ्यांना 400च्या पुढे आहे त्या विद्यार्थ्यांनी 100% ट्राय करा. लकीली तुम्हाला सीट भेटली तर तुमच्यासारखं लकी कुणी नाहीये. Veterinary नवीन कॉलेज आलेलं आहे, कारण की 2025ला याच कॉलेजचा कट ऑफ हाय राहणार आहे. किती हाय? एक साधारणतः आत्ताच्या तुलनेत 25 ते 30 मार्कांनी हाय राहणार आहे. रिझन काय आहे? हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे Veterinary, त्यामुळे कट ऑफ आहे ना 450च्या वरी राहणार किंवा 480 किंवा 500 देखील राहू शकतो, 70% जरी असलं तरी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करून घ्या. 21 मार्च ही शेवटची डेट आहे. ठीक आहे. आता राऊंड्स पहा गाईज, राऊंड्स इम्पॉर्टंट आहेत. लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. 8/4/2025ला पहिला राऊंड आहे. तर विद्यार्थ्यांना जे रिजन कोट्याचे आहेत म्हणजे 70% आहेत, त्या विद्यार्थ्यांना 8/4/2025ला नागपूरच्या कॉलेजमध्ये व्हिजिट द्यायची आहे. ते देखील तुमचा मेन हॉलमध्ये, ते फक्त आणि फक्त 10 ते 11, सकाळी 10 ते 11च्या दरम्यानच, एकच घंटा. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी स्टेट कोट्यामध्ये येतात म्हणजे 30% येतात, ते विद्यार्थी 9/4/2025ला 10 ते 11 मध्ये जायचे, म्हणजे 8 ते 9 पहिला राऊंड आहे, state quota as well as region quota. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, राऊंड 2 12/4/2025, 12/4/2025 राऊंड 2 आहे. ठीक आहे. रिजन कोटा 13 तारखेला आहे, सॉरी 12 तारखेला रिजन कोटा आहे आणि 13 तारखेला स्टेट कोटा आहे. 10 ते 11च्या दरम्यान फक्त आणि फक्त एक घंटाच आहे. तुमचे सर्व तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन जायचं आहे तुम्हाला नागपूरच्या कॉलेजला. लिस्ट वगैरे कुठे लागणार नाही, तुम्हाला नागपूरच्या कॉलेजला सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. जर विद्यार्थी BAMS असतील, कॉलेजमध्ये तुमचे डॉक्युमेंट्स असतील, कॉलेज देत नसेल तर बोनाफाईड घेऊन जाऊ शकता तुम्ही. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, राऊंड 3 16/4/2025. किती? 16/4/2025 ला आहे ना स्टेट कोटा आणि रिजन कोट्याचा 10 ते 11 राऊंड आहे, म्हणजे 10 ते 11च्या दरम्यानच एकच घंटा राऊंड आहे, तिन्ही राऊंड. लक्षात. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता रजिस्ट्रेशन केले आहेत किंवा करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी स्टेट कोटा कोणता आहे, रिजन कोटा कोणता आहे त्यानुसार तुम्हाला त्या दिवशी त्या ठिकाणी जायचं आहे. कोणत्या ठिकाणी? नागपूरच्या कॉलेजकडे.
आपला हॉल आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. सर्व विद्यार्थी जे काय रजिस्ट्रेशन करतील 2024ची. ठीक आहे. यानंतर नोट आहे, काही नोट्स आहेत गाईज, ते क्लिअर करतो तुम्हाला. 10 ते 11 एकच घंटा आहे बरं का व्हेरिफिकेशन, 10 ते 11 एकच घंटा. पुढची नोट पहा, Registration this college all student report Nagpur college physically on dates. म्हणजे जे तुम्हाला मी आता वरच्या डेट्स सांगितलेले आहेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता रजिस्ट्रेशन केलं आहे किंवा करणार आहे अशा विद्यार्थ्यांनी या डेट्सच्या आत किंवा या डेट्सला त्या कॉलेजला जायचं आहे आणि तुमचे डॉक्युमेंट फिजिकली द्यायचे आहेत, व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि कॉलेजला ॲडमिशन भेटलं लगेच घेऊन टाकायचं आहे. लक्षात, स्कोर तर तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर शेवटची नोट पहा, 350 प्लस स्टुडंट मस्ट आहे. जे विद्यार्थी 350च्या पुढे आहेत, कोणती का कॅटेगरी असणार, ट्राय करा गाईज. जास्त मोठी फीस नाहीये, 700 रुपये आपल्या कॅटेगरीला आणि 1000 रुपये ओपनला. जस्ट ट्राय करा, भेटलं तर भेटलं, नाही तर नाही. कारण की गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण की गव्हर्नमेंटचं Veterinary कॉलेज आहे. कोणते विद्यार्थी पार्टिसिपेट करतील, किती विद्यार्थी करतील का नाही हे डिपेंडिंग, कारण की नवीन कॉलेज आहे त्यामुळे जास्त विद्यार्थी जाणार पण नाहीत. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, काय विचारायचं असेल, Cut-Off विचारायचा असेल, रिजन कोणता आहे विचारायचा असेल, तुमचा नंबर लागेल का नाही, तर पुढील 2 दिवसामध्ये तुम्ही विचारा आणि रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असेल तर करून घ्या. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.